शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की लावा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे आपण या ठिकाणी बघतो की बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू झालेल्या आहेत विफा नावाचं चक्रीवादळ चीनच्या समुद्रातून भूभाग थायलंडचा ओलांडून आता काही अंश त्याचा बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला पोहोचला आहे आणि त्याचं एक कमी दाबाच्या स्वरूपात रूपांतर होऊन तो पूर्व भारतातील आणि मध्य भारतातील काही राज्यांवर परिणाम करणार आहे परंतु त्यामुळे एक चांगली पावसाळी परिस्थिती भारताच्या मध्य भारतावर आणि सुद्धा तयार झाली आहे त्यामुळे एकूण चांगलं वातावरण तयार झाले पावसास एकूण पुढील पाऊसमान कसं असेल या संदर्भातील एक महत्त्वाचा अंदाज आपल्यासमोर एक्सटेंडेड फॉरकॉस्ट आलेला आहे जवळपास हा एकवीस ऑगस्टपर्यंतचा आहे त्यामुळे आपल्याला ऑगस्ट महिन्याचा अंदाज येऊन जाईल तर आपण या ठिकाणी बघतो की एकतीस तारखेपर्यंत कोकण विदर्भ उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा उत्तम पावसाचं वातावरण दाखवलेलं आहे आणि जो आत्ता आठवड्यात चालू आहे तर आपण पुढे एकतीस तारखेपासून सात ऑगस्टपर्यंत बघतो की महाराष्ट्रात अतिशय तुरळक पावसाची शक्यता आहे मात्र कोकणात पाऊसाचं सातत्य कायम राहील आता आपण बघतो की सात ऑगस्टपासून चौदा ऑगस्टपर्यंत म्हणजे आपण त्याला नारळी पौर्णिमेपर्यंत म्हटलं तरी चालेल पंधरा ऑगस्टच्या दरम्यान तर यामध्ये पूर्व विदर्भात पाऊस वाढणार आहे उर्वरित महाराष्ट्रात पाऊस कमीच राहणार आहे म्हणजे जवळपास मोठा पावसाळी खंड ऑगस्टच्या पूर्वार्धामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे मात्र चौदा तारखेपासून एकवीस तारखेच्या ऑगस्टच्या महिन्यामध्ये महाराष्ट्रात पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे मोठे पाऊस आपण महाराष्ट्रात बघणार आहोत त्यामुळे ऑगस्टचा पूर्वार्ध जरी पंधरा ऑगस्टपर्यंत कमी पावसाचा असला तरी थोडेफार स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी पाऊस पडणार आहे एकदम पाऊस कडक उघडणार नाही आहे मात्र पंधरा ऑगस्ट नंतर म्हणजे चौदापासूनच तर अतिशय चांगल्या पावसाला सुरुवात होईल ठीक आपण उद्याचं वातावरण जर बघितलं तर या ठिकाणी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे म्हणजे आपण बघतो की रत्नागिरी सिंधुदुर्ग रायगड रत्नागिरी आणि पुणे सातारा भंडारा गोंदिया चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे तर ठाणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट कोल्हापूर आणि सिंधुदुर्गला ऑरेंज अलर्ट नाशिकसह पालघरला येलो अलर्ट तर मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये म्हणजे यामध्ये परभणी नांदेड अगदी वाशिम हिंगोली अमरावती अकोला यवतमाळ वर्धा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा येलो अलर्ट आहे तर नागपूर आणि भंडारा नागपूर आणि वर्धा जिल्ह्याला पुन्हा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे त्यामुळे उद्याचा दिवसही अतिशय महत्वाचा आहे या अलर्टमध्ये पुन्हा थोडी सुधारणा झालेली आहे उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस सरकेल थोडं सोलापूर सांगली धाराशिव लातूर नांदेडकडचा पाऊस कमी होईल परंतु उत्तर महाराष्ट्र पूर्व विदर्भ संपूर्ण कोकणात पावसात जोर वाढणार आहे पावसाचं प्रमाण सत्तावीसला थोडं कमी होईल परंतु पुणे सातारा रायगड रत्नागिरी या जिल्ह्यात आणि थोडं विदर्भाच्या उत्तरेकडून पाऊस असणार आहे पावसाचं प्रमाण अठ्ठावीस पासून कमी होण्याचा अंदाज आपण यापूर्वीच व्यक्त केलेला आहे स्कायमेटने उद्या पंचवीस तारखेला मराठवाडा विदर्भ आणि कोकण असं पावसाळ्यातून दाखवलंय महाराष्ट्रात उर्वरित भागात देखील पावसाची शक्यता आहे पूर्व विदर्भात मात्र रेड अलर्ट देण्यात आला आहे स्कायमेटने सव्वीस तारखेला उत्तर महाराष्ट्र मराठवाडा संपूर्ण विदर्भ संपूर्ण कोकण मध्य महाराष्ट्र उत्तम अशा प्रकारच्या पावसाचं वातावरण दिलेलं आहे पश्चिम महाराष्ट्रात हे पाऊस असणारे सत्तावीस तारखेला देखील विदर्भ कोकण उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक वातावरण अशी परिस्थिती आहे अठ्ठावीस तारखेला पूर्व विदर्भ कोकण असं पावसाळी वातावरण स्कायमेटने दाखवलंय आणि पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाड्यात पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल तीच परिस्थिती आपल्याला साधारण पूर्व विदर्भ कोकण पावसाळी परिस्थिती उर्वरित भागात उघडी एकोणतीस तारखेला दिसते तीस तारखेला आपण बघतो की कोकणात पाऊस असेल पूर्व विदर्भात थोडं हलकं वातावरण असेल परंतु पावसाचा जोर महाराष्ट्रातला कमी होणार आहे एकतीस तारखेला विशेष पावसाचा जोर महाराष्ट्रात असणार नाही कोकणात हलक्या सरी होतील एक ऑगस्टला देखील फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असणार नाही जे एफ एस मॉडेलने मात्र उद्या सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला आहे पूर्व विदर्भ कोकणात पावसाचा जोर सांगितला आहे जे एफ एसने देखील विदर्भात जोरदार पावसाची परिस्थिती सव्वीस तारखेला व्यक्त केली आहे मराठवाड्यात पूर्व भागात भरपूर पाऊस असेल उर्वरित महाराष्ट्रातही पावसाची शक्यता कायम आहे कोकणात पावसाच्या जोरदार सरी होतील सत्तावीस तारखेला देखील महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाची शक्यता आहे जे एफ एस मॉडेलनुसार हलकं पावसाळी वातावरण अठ्ठावीसला कोकण आणि उर्वरित महाराष्ट्रात दाखवलेलं आहे जे एफ एस मॉडेलने पावसाची उघडीप एकोणतीसपासून सुरू होईल मात्र पूर्व विदर्भ कोकण पावसाळी परिस्थिती असेल विदर्भात तीस तारखेला पावसाची शक्यता आहे कोकणाच्या दक्षिण भागात पाऊस असेल विदर्भात एकतीसलाही पावसाची शक्यता या मॉडेलने व्यक्त केली आहे उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे एक दोन तीन तारखेला महाराष्ट्रात पावसाची उघडीप असणार आहे पंचवीस तारीख महाराष्ट्रासाठी अतिशय चांगली ठरणार आहे ज्याही भागात पाऊस कमी आहे त्या सर्व भागात उद्या आपल्याला पाऊस होताना बघायला मिळेल संपूर्ण मराठवाडा संपूर्ण विदर्भ संपूर्ण उत्तर महाराष्ट्र संपूर्ण मध्य महाराष्ट्र संपूर्ण कोकण पाऊस असणार आहे केवळ पश्चिम महाराष्ट्रात काही थोड्या भागात पाऊस कमी असेल मात्र पश्चिम महाराष्ट्रातही पावसाची स्थानिक हजेरी आहे सव्वीस तारखेला कमी दाबाचा प्रभाव विदर्भ मराठवाड्यात होत असल्यामुळे मोठे पाऊस आपल्याला विदर्भ मराठवाड्यात थोड़ा होताना बघायला मिळू शकतात कोकणातही मोठे पाऊस होतील महाराष्ट्रात अतिशय चांगलं पावसाळी वातावरण सव्वीस तारखेला इसीएमडब्ल्यू पडलने देखील दाखवला आहे आपण बघतो की महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भाचा उत्तरेकडील भाग मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग उत्तर महाराष्ट्र कोकण उत्तम अशा प्रकारचा पाऊस होणार आहे मी खूपदा आणि खूप व्हिडिओमध्ये सांगितलंय अठ्ठावीस नंतर महाराष्ट्रातील पावसात जोर कमी होईल थोडं कोकणात आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकोणतीसला हे उघडीपच आहे तिसला थोडा तुरळक पाऊस असेल महाराष्ट्रामध्ये एक ही महाराष्ट्रात पावसाची उघडीपच आहे जवळपास ऑगस्ट महिन्यामध्ये एक तारखेपासून सात तारखेपर्यंत पावसाची उघडीप आहे महाराष्ट्रात परंतु सात तारखेनंतर थोडं हवामान बंगालच्या उपसागरात बदलायला सुरुवात होईल महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात आज रात्रपाळी पाऊस करेल असा अंदाज आहे अगदी जळगाव छत्रपती संभाजीनगर जालना पूर्व विदर्भातील सर्व जिल्हे नांदेड परभणी लातूर पूर्व कोकण जोरदार सरी होतील अतिशय उत्तम अशा प्रकारचं पावसाचं वातावरण उद्या देखील असणार आहे मराठवाड्यात बहुतांशी जिल्ह्यात विदर्भात बहुतांशी जिल्ह्यात पश्चिम महाराष्ट्रात बहुतांशी जिल्ह्यात कोकणातही जोरदार सरी उद्या राहणार आहेत उद्या देखील महाराष्ट्रात मराठवाडा विदर्भ पूर्व लातूर सोलापूर आणि कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती राहणार आहे सव्वीस तारखेला मराठवाडा आणि विदर्भात उत्तरेला खास करून खूप पाऊस असणार आहे कोकणातही पावसात जोर कायम आहे सत्तावीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अधिक असण्याची शक्यता निर्माण होते अठ्ठावीस नंतर तुरळक पाऊस महाराष्ट्रात एखाद दुसऱ्या ठिकाणी होईल परंतु पावसाचा जोर कमी होणार आहे आपणास आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाइक करा शेअर करा चॅनलला सब्सक्राइब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराज